नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडाऱ्यात पूजा ठवकर यांच्या प्रचाराच्या झंझावात, महाविकास आघाडीचे नेते प्रचारात व्यस्त. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार सौ पूजा ठवकर यांनी गावागावात फिरून प्रचाराचा झंझावात सुरू केला असून त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे नेतेही प्रचारात व्यस्त दिसत आहेत. भंडारा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडी, शिवसेना शिंदेगट यांच्यात सरळ लढत असल्याचे चित्र आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसला उमेदवारी मिळाली, यात सौ पूजा बालू ठवकर या उमेदवार असून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यात लढत होत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पूजा ठवकर यांना उमेदवारी दिल्याने ही जागा प्रतिष्ठेची बनली आहे. काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली असली तरी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, माजी राज्यमंत्री बंडूभाऊ सावरबांधे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या पूजा ठवकर यांना विजयी करण्याचा काँग्रेस कार्यकर्त्यांनी विडा उचलला आहे. गावागावात फिरून मतदारांशी संपर्क साधत असून मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे पूजा ठवकर म्हणाल्या. भंडारा पवनी विधानसभेच्या निवडणुकीची आता रंगत वाढलेली आहे. काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी पूजा ठवकर या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. एकमेव महिला उमेदवार काँग्रेसने या ठिकाणी दिलेला आहे. त्यांच्या आता पूर्ण पवनी तालुक्यामध्ये गावोगावात त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. आपण या प्रचार दौऱ्याला कसा जनतेचा प्रतिसाद आहे याबद्दल आपला महिला उमेदवार पूजा ठवकर यांना आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. मॅडम नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राच्या महाविकास आघाडीच्या एकमेव महिला उमेदवार आहात. प्रचार दौरा सुरू झालेला आहे, कशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे?
लोकांचा फार चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण लोकांना कुठेतरी बदलाव हवा आहे असं लोकांचं म्हणणं आहे. आणि लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही आता येत्या 20 तारखेला आपल्या म्हणजे कुठंतरी आता 5 वर्षाचा जो कालखंड आम्ही पाहिला त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे कोणत्याही प्रकारचा जनतेला म्हणजे समाधानकारक वाटत नाही. आणि एक महिला म्हणून मला मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे लोकांची म्हणजे पसंती आहे आणि त्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे की आम्ही तुम्हाला मतदान करू आणि तुम्हाला विजयी करू बा म्हणून.
मला सांगा की आता विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर या ठिकाणी आहेत, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी ते काम बघतायत आणि ते सांगतात की मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं कामं केलेलं आहे. त्या प्रमाणामध्ये आता तुम्ही नवख्या उमेदवार या ठिकाणी आहात काँग्रेसच्या वतीनं आणि निश्चितच काँग्रेसला पहिल्यांदा या ठिकाणी पंजा चिन्हाचा उमेदवार, महिला उमेदवार या ठिकाणी मिळालेला आहे. कशी रणनीती तुमच्या प्रचार
सांगत असतील तर मग त्यांना प्रचाराची तेवढी काही आवश्यकता नाही आहे ना, कारण विकास झालेला आहे किंवा नाही झालेला आहे तर हा लोकांना दिसतोयच. मग लोक का बरं एवढे म्हणजे आम्ही जातो तर आम्हाला म्हणजे कुठंतरी एवढा चांगला लोकांचा रिस्पॉन्स आहे, मग त्यांना प्रचाराची आवश्यकता नाही आहे की विकास केला या भागाचा, तर त्यांना म्हणजे निश्चिंत राहून निवडणुकीत लढायला पाहिजे. ते तर एकदम वेगळ्या भाषामध्ये लोकांशी म्हणजे संवाद साधून आपलं म्हणजे मतदान मागत आहेत. तशी आवश्यकता नसती ना. आम्ही एक सामान्य नेता म्हणून म्हणजे कार्यकर्ता म्हणून मतदान लोकांना मागत आहोत आणि लोकांची आमच्याप्रती जी सहानुभूती आहे की खरोखर म्हणजे आता कुठंतरी आपल्याला बदलाव झाला पाहिजे आणि प्रथमच एका महाविकास आघाडीने की महिलेला संधी दिली, त्याबद्दल म्हणजे मतदारसंघामध्ये पण फार उत्सुकता आहे.
बरं, अच्छा, काय असेल तुमचं मतदारांना आव्हान?
मला मतदारांना हेच आव्हान राहील की आपण येत्या 20 तारखेला मला जास्तीत जास्त मतदान करून विजयी कराल, कारण आमच्या महाविकास आघाडीच्या ज्या 5 भूमिका आहेत, मेन भूमिका म्हणजे शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी आहे आणि प्रोत्साहनपर 50,000 रुपये मानधन आहे आणि आमच्या महिलांसाठी 3,000 रुपये प्रतिमाह आहे आणि बेरोजगार युवकांसाठी सुद्धा 4,000 रुपये मानधन देणार आहे आणि आरोग्य कवच म्हणून 25 लाखाचं हे आमच्या सरकारचं धोरण आहे आणि अशा अनेक जातीय जनगणना आहे, अशा अनेक धोरण आहेत.
जाती जनगणना.
आणि जर आमच्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही निश्चितच भंडारा विधानसभेचा चेहरा मोहरा बदलणार, म्हणून त्यामुळं एक नवीन संधी मला मतदारांनी द्यावं हीच मतदाराकडून मी एक आवाहन करत आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई सुद्धा या ठिकाणी आहेत. मोहन, मला सांगा की आत्ता भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षामध्ये बंडखोरी झाली आणि बंडखोरी एक आपला उमेदवार पण या काँग्रेस पक्षातून अपक्ष उमेदवार लढतो आहे. भंडारा जिल्ह्यातली ही बंडखोरी शमवून आपण विजयश्री प्राप्त करणार का?
भंडारा जिल्ह्यामध्ये ना सगळीकडे बंडखोरी होत राहते. काही लोक काही लोकांच्या याच्यावरती जरी अशा प्रकारची बंडखोरी करत असतील, पण इथली जनता जागृत आहे आणि राज्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे जे लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला समोर आलेली आहे. त्यामुळे बंडखोरांना लोक त्याची जागा दाखवणार आहेत. पक्षश्रेष्ठींनी जो महाविकास आघाडीचा निर्णय झाला त्या निर्णयामध्ये काही जागा राष्ट्रवादीच्या कोट्यात गेल्या, काही काँग्रेस लढवत आहे. पलीकडे जनतेचा जर कौल घेतला जाता, आमच्या उमेदवार सक्षम उमेदवार आहेत, नेतृत्व क्षमता आहे त्यांच्यामध्ये आणि नानाभाऊ या विभागाचे नेते असतानाच राज्याचे सुद्धा नेते आहेत. पुढच्या या जनतेच्या दृष्टिकोन जर आहे की आम्ही आमच्या लोकांना निवडून दिलं तर निश्चितपणे नानाभाऊची मुंबईची खुर्ची त्यांच्यासाठी राखीव राहील. या दृष्टिकोनातनं जनतेचा कौल आमच्या महाविकास आघाडीच्या पाठीशी राहणार आहे हे निश्चितपणे सांगतो.
विजयाची 100% गॅरंटी.
100% तिन्ही सीटा येतील आमच्या.
चला, धन्यवाद. ते हे होते मोहन पंचभाई आणि आपल्या उमेदवार पूजा ठवकरजी. निश्चितच 100% विजयाची खात्री या ठिकाणी आणि ग्रामीण भागातील विकास हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे या ठिकाणची अपेक्षा आहे. मी निशांत लांजेवार, आकाश न्यूज.